कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हो हो विश्वरूप, कळलं मला, पाठवते मी दोन डबे. आता फोन ठेव बघू, सांगूही देत नाही. दुर्गा, ऐक माझं, Abhiram ला जेव्हा डबा पाठवशील ना आज, तेव्हा एक एक्स्ट्रा डबा पाठव, हं? आणि गोड जरा जास्त पाठव, ठीक आहे? मस्त, छान.
वहिनी, एजंटना दोन डबे हवेत म्हणजे एजंटना खूप भूक लागली असणार.
सरू मॅड आहेस का? एजंट बरोबर कोण जेवणार आहे ते विचार.
नक्कीच कोणीतरी स्पेशल असेल.
एजंटच्या क्लायंटसाठी असेल.
पण क्लायंट असता तर रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेले असते ना.
असं नाहीये, क्लायंटसाठी पण मागवतात ते डबे, पण तसं असेल तर काहीतरी सांगतात स्पेशल बनवायला, पण सांगितलं तर नाहीये.
मला कळलं, मला कळलं, एजंटच्या मित्रासाठी असेल डबा.
सरू मित्र असतील तर घरी नाही का येणार?
हा, मग कोण असेल?
कोण असेल?
वहिनी, तो डब्बा लीलासाठी तर नसेल?
Leela ऑफिसमध्ये कशाला जाईल? काहीतरी बोलू नकोस.
का नसेल सांगा वहिनी? तसं पण तिला आपल्या घरचं खायची सवय लागली आहे ना. तिच्या घरी कुठे चांगलं चुंगलं बनतं, मग ती कुठे जाणार जेवायला? ऑफिसमध्ये. हा दुसरा डब्बा ना लीलासाठीच असेल.
ऑल ओके का परत सांगू?
मला एकदा सांगितलं की कळतं. हे काम अगदीच नवीन आहे म्हणून ते मगाशी मला काही कळलं नव्हतं. पण मुळात मी काही अशी ढ नाहीये.
पण तरी जस्ट इन केस.
तुम्ही माझ्या बुद्धिमत्तेवर शंका घेऊ नका. म्हणजे कसं आहे, एकतर हा जो जॉब आहे तो मी काही मागायला गेले नव्हते, तो आपणहून माझ्याकडे असा चालत आलाय. म्हणजे बघा किती भारी कॅन्डिडेट आहे.
एक लक्षात ठेव, पण विसरू नको की मी तुझा बॉस आहे. ओके?
पण मी तुमची बायको आहे आणि खरं तर बायकोच कायम बॉस असते. And the boss is always right.
हे बघ, हे ऑफिस आहे, पण ऑफिस आवर्समध्ये you just an employee.
हो का? एक मिनिट, ऑफिस आवर्स मध्ये मी तुमची एम्प्लॉई आहे म्हणजे इतर वेळेस मी तुमची बॉस आहे, हेच ना? मग तर काय बेस्टच झालं, काहीच प्रॉब्लेम नाही. आता बघा मी काय काय करते ते.
हे बघ, हे सगळं बोलण्यापेक्षा नीट काम कर. हं?
एजे, उगाच मला गंडवू नका. मला माहितीये काही महत्वाचं वगैरे काम नाही येते. ते फाईल सगळे उत्तमच आहेत, उगाच दिलंय तुम्ही मला हे काम. एजे, खरं खरं सांगा आता, मला माझी आठवण येत होती म्हणून मला बोलवून घेतलंय ना इकडे?
असं काहीही नाहीये.
असंच आहे. मग हे माझे टेबल तुमच्या केबिनमध्ये का लावलंय तुम्ही?
कारण तू P A to the director आहेस.
बर, मग विश्वा दादा कोण आहे?
Director's P A.
हे बघा, पुन्हा मला असं वेडं बनवताय.
अरे एजे सर, Leela मॅडम, हो काय चाललंय? किती मोठ्या आवाजात बोलताय तुम्ही, जरा हळू भांडा.
आम्ही भांडत ना.
आम्ही भांडत नाही.
अ, अ, होय काय? मग अ, अ, नाही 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 मी हे सांगायला आलोय की आपला जो क्वालिटी अश्युरन्स मॅनेजर आहे ना, तो आज येणार नाहीये.
तू हे सांगायला इथे आलायस?
म्हणजे तो सोमवारी म्हणालेला की मी मंगळवारी येतो, मंगळवारी म्हणाला की मी बुधवारी येतो, बुधवारी म्हणाला की मी गुरुवारी येतो.
बस.
नाही नाही, म्हणजे एकंदरीत हा असा सगळा मामला आहे हे सांगायला आलेलो.
एक मिनिट विश्वदादा, मला सांग, क्वालिटी अशुरन्स मॅनेजरचं काम काय असतं?
आपले सगळे डिपार्टमेंट सुरळीत चालले आहेत की नाही हे जो चेक करतो तो quality assurance manager.
Yes yes, माझं ठरलंय. मी ना आजपासनं क्वालिटी अशुरन्स मॅनेजरच आहे. तसे इथे कॅबिनमध्ये बसून मला बोरच होते.
तू आणि क्वालिटी अश्युरन्स मॅनेजर. हे बघ <clears throat> Leela, हे काम वाटतं तेवढं सोपं नाहीये.
ते मी ठरवेन. आणि Leela बरोबर काम करताना तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट, लीलासाठी कुठलंही काम अवघड नाही. दुसरी गोष्ट, Leela कुठलंही काम करायला घाबरत नाही.
आणि तिसरी गोष्ट,
तिसरी गोष्ट, ती तुम्हाला माझ्या कामातनं कळेलच. विश्वदादा, let's go.
Yes, <laughs> आलोच.
किती पॅकेट्स आहेत रे?
सर, हे घे. अ, पन्नास.
जा बघा जरा पटपट काम करतात का नाही बघा, नुसतं उभे राहू नका. एक काम कर, पंधराशे कर,
डायरेक्ट चौदाशे पन्नास जास्तीच आहे.
जेवढं सांगतो तेवढं कर, बाकी मी बघतो. मी येऊ तुझ्या बरोबर?
नाही.
एजेंनी नक्की कुणासाठी डबा मागवला असेल? कधी मुलांसाठी डबा मागवत नाहीत, मग आजच असं कोण आलं असेल रेस्टॉरंटमध्ये?
ओके, आता मला व्यवस्थित कळलंय एका क्वालिटी अशुरन्स मॅनेजरचं काम काय असतं ते.
हा हा
विश्वादादा, तू काहीही टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं एकदम परफेक्ट करीन. आता बघच, हे काम ना लीलाच्या डाव्या हातात. Sorry
Leela madam, Leela madam, तुम्ही अशा एक्साइट होऊ नका. तुम्ही अशा एक्साइट झालात ना की मला जरा धडकीच भरते.
विश्वदादा, why fear when Leela is here? आता तू बघच, ह्या ह्या रेस्टॉरंटमध्ये चुकीचं काम करणाऱ्या आणि एजंटच्या बिझनेसकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या प्रत्येकाची कॉलर धरणार आहे मी.
नाही नाही, मी काही वाईट केलं नाही, मी प्रामाणिक आहे एजे सरांशी.
विश्वदादा, फॉलो मी.
हा ओके.
अहो पण साहेब, खूप मोठी रिस्क आहे.
छोट्या मोठ्या रिस्क मी घेतच नसतो. नाही, अशी लहान सहान डील करायला मी काय कारकून वाटलो का तुला? मी असताना तू कशाला काळजी करतोयस? हं? आपली चोरी एवढ्या सहजासहजी कोणालाही कळणार नाही.
मला कळलंय.
काय कळलंय तुला?
ओ सर, विश्वदादा मला जे समजत होता ना काम, ते समजले.
आपण इथे का आलोय?
का म्हणजे काय दादा, हे बघ, आज ना आपण सगळी डिपार्टमेंट पालथी घालायची.
म्हणजे ही Leela आता इथेही भुचकपणा करणार. बाय the way, तू इथे काय करतेस?
ते ऍक्च्युली आजपासून मी ऑफिस जॉईन केलंय.
Okay, congratulations.
Thank you, मी खूप एक्साइटेड आहे. बरं मी आता निघते, खूप कामं करायची आहेत. हा
हो, मला
हा प्लीज. हय, धावती ट्रेन. मला एक सांग, ते quality assurance manager Bhide join केलं का त्यांनी?
नाही नाही, ते जॉईन करणार होते, पण त्याचं काय झालं, गंमतच झाली. म्हणजे ते
मुद्द्याचं बोल, हा पट पसारा नकोय.
नाही, त्यांनी जॉईन नाही केलं अजून.
विश्वदादा चल.
मला जावं लागेल. आलो.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.